नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर येत्या 14 तारखेला जे काही माळशिरस तालुक्यामध्ये ओपनचे मैदान होत आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे मैदान होत आहे मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे हे मैदान होत आहे. भव्य ओपन मैदान गुरुवार दिनांक 14/3/2024 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान चालू होणार आहे. मौजे पुरंदावणे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. प्रवेश फी असणार आहे 2000 रुपये आणि या मैदानावर विशेष सोय केलेली आहे ती म्हणजे प्रेक्षकांसाठी बसण्याची गॅलरीची सोय या मैदानावर करण्यात आलेली आहे. यानंतर बक्षिसे पाहूया. पहिले बक्षीस हे 2 लाखाचे असणार आहे, दुसरे बक्षीस 1.5 लाखाचे आहे, तिसरे असणार आहे 1 लाखाचे, चौथे आहे 60,000चे, पाचवे 40,000चे आणि सहावे 25,000चे. एकूण ही 6 बक्षिसे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक बक्षिसामागे ढाल देण्यात येणार आहे. तसेच सेमीफायनलसाठी 2 नंबरला आलेल्या गाडीस 501 रुपये उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येईल असे सुद्धा आयोजकांनी नमूद केलेले आहे. तर मित्रांनो, हे होत आहे मैदान 14 तारखेला. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.